नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्र या पुस्तकामधील नागरिकशास्त्र या घटकातील धडा दुसरा भारताची संसद याचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आपला पहिला प्रश्न. प्रश्न एक, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. आपलं पहिलं विधान पहा, लोकसभेवर डॉट डॉट पद्धतीने उमेदवार निवडून पाठविले जातात. उत्तर आहे लोकसभेवर भौगोलिक मतदारसंघ पद्धतीने उमेदवार निवडून पाठविले जातात. ऑप्शन अ भौगोलिक मतदारसंघ हे आपलं उत्तर आहे. प्रश्न दुसरा पहा, भारताचे डॉट डॉट हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. तर भारताचे उपराष्ट्रपती हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. उत्तर आहे ऑप्शन ब उपराष्ट्रपती. प्रश्न दुसरा पहा, शोधा आणि लिहा. त्यातील पहिलं विधान आहे लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना या नावाने संबोधतात. उत्तर आहे लोकसभा व राज्यसभेच्या सदस्यांना खासदार या नावाने संबोधतात. प्रश्न दुसरा, कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी यांची आहे. तर उत्तर आहे कायद्याच्या निर्मितीची जबाबदारी संसदेची असते. प्रश्न तिसरा, पुढील विधाने सकारण स्पष्ट करायचे आहे. त्यातील पहिला प्रश्न पहा, राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. तर यातील उत्तर आहे पॉईंट एक, राज्यसभा हे कधीही एकत्रितपणे विसर्जित होत नाही. पॉईंट दोन, दर दोन वर्षांनी राज्यसभेतील सहा वर्षांचा कार्यकाल पूर्ण केलेले एक छेद तीन सदस्य निवृत्त होत असतात. पुन्हा तितक्याच सभासदांची निवड केली जाते. पॉईंट तीन, आपल्या देशातील सर्व समाज घटकांना प्रतिनिधित्व मिळावे म्हणून अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती यांच्यासाठी आरक्षण देण्यात येते. पॉईंट चार, अँग्लो इंडियन समाजास पुरेसे प्रतिनिधित्व नसल्यास त्या समाजाच्या दोन प्रतिनिधींची नेमणूक राष्ट्रपती लोकसभेवर करतात. प्रश्न दुसरा पहा, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे स्पष्ट करा. उत्तर आहे लोकसभेच्या अध्यक्षांची कामे पुढीलप्रमाणे आहेत. पहिलं काम आहे संपूर्ण सभागृहाचे कामकाज अतिशय निपक्षपातीपणे चालविणे. दुसरं काम आहे लोकसभेच्या सभासदांना लोकप्रतिनिधी या नात्याने काही हक्क आणि विशेष अधिकार यांची जपणूक करणे. तिसरं काम आहे सभागृहाचे कामकाज सुरळीतपणे चालवणे. चौथं काम आहे सभागृहाची प्रतिष्ठा राखणे. पाचवं काम आहे कामकाज विषयक नियमांचा अर्थ लावून त्यानुसार ते चालवणे इत्यादी कामे अध्यक्षांना करावी लागतात. तर आपला पहिला पाचवा प्रश्न आहे कायदा निर्मितीची प्रक्रियेचे टप्पे स्पष्ट करायचे आहेत. तर कायदा निर्मितीचे प्रक्रियेचे टप्पे याचं उत्तर पाहूया. उत्तर आहे कायदा निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये पुढीलप्रमाणे टप्पे आहेत. त्यातील पहिलं बघा, पहिल्यांदा काय येतं तर पहिलं वाचन.
तर यामध्ये पॉईंट आहेत, पहिला, संबंधित खात्याचा मंत्री किंवा संसद सदस्य विधेयक सादर करतात. त्याच्यानंतर विधेयक मांडताना त्याचे स्वरूप थोडक्यात स्पष्ट केलं जातं. हे कशामध्ये येतं? तर हे पहिल्या वाचनामध्ये येतं. त्याच्यानंतर कायदे निर्मितीमध्ये दुसरं जे टप्पा आहे तो आहे दुसरे वाचनाचा. तर त्यामध्ये पहिला पॉईंट आहे, सभागृहातील सदस्य विधेयकाबद्दल आपले मत व्यक्त करतात. दुसरा पॉईंट आहे, विधेयकातील उणिवा व दोष स्पष्ट केले जातात. तिसरा पॉईंट आहे, त्रुटी व दोष सुधारणा करून विधेयक बहुमताने मंजूर केले जाते. तर हे दुसऱ्या वाचनामध्ये येते कायदा निर्मितीच्या टप्प्यातील. आता तिसरं पाहूया, समिती अवस्था. तर यामध्ये पहिला पॉईंट आहे, गरज भासल्यास ते विधेयक सभागृहाच्या एका समितीकडे पाठवले जाते. दुसरा पॉईंट आहे, विधेयक निर्दोष व्हावे म्हणून सूचना व दुरुस्त्या सुचवणारा अहवाल समिती सभागृहाकडे पाठवला जातो. तर हे कशामध्ये येतं? तर तिसरा पॉईंट समिती अवस्थामध्ये येतं. चौथा असतं तिसरे वाचन. यामध्ये पहिला पॉईंट आहे, तिसऱ्या वाचनाच्या वेळी विधेयकावर पुन्हा थोडक्यात चर्चा होते. त्याच्यानंतर दुसरा पॉईंट आहे, विधेयक मंजूर करण्याच्या ठरावावर मतदान होऊन विधेयक मंजूर केले जाते. हे कशामध्ये येतं? तर संसद जे कायदा निर्मितीच्या टप्प्यातील तिसऱ्या वाचनामध्ये येतं, जो की आहे चौथा पॉईंट. त्याच्यानंतरचा पाचवा पॉईंट पहा, दुसऱ्या सभागृहाची मंजुरी. जेव्हा तिसरं वाचन होतं त्याच्यानंतर काय होते? तर दुसऱ्या सभागृहाची मंजुरी घ्यावी घ्यावी लागते त्या विधेयकाला. त्यातील पहिला पॉईंट आहे, संसदेच्या दुसऱ्या सभागृहातही विधेयक वरील सर्व प्रक्रियांमधून जाते. दुसरा पॉईंट आहे, बहुमताने विधेयक मंजूर केले जाते. कुठे? तर दुसऱ्या सभागृहामध्ये ते विधेयक बहुमताने मंजूर केले जाते. हे कशामध्ये येतं? तर पाचवा पॉईंट जो की दुसऱ्या सभागृहाची मंजुरी यामध्ये येतं. त्याच्यानंतरचा शेवटचा पॉईंट आहे, राष्ट्रपतीची मंजुरी. त्यातील पहिला पॉईंट पहा, दोन्ही सभागृहांनी विधेयकास मंजुरी दिल्यानंतर ते राष्ट्रपतींच्या संमतीसाठी पाठवले जाते. म्हणजे लोकसभा आणि राज्यसभाने दोन्ही सभागृहाने विधेयक मंजूर केल्यानंतर ते कोणाकडे जाते? तर राष्ट्रपतींकडे जाते. त्यातील दुसरा पॉईंट पहा, राष्ट्रपतींच्या संमतीदर्शक स्वाक्षरीनंतर विधेयकाचे रूपांतर कशात होते? तर कायद्यात होते व कायदा तयार होतो. अशा प्रकारे हे कायदा निर्मितीचे सहा टप्पे आहेत. तर हे तुम्हाला अशा प्रकारे लिहायचे आहेत पॉईंटमध्ये. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण इयत्ता आठवीच्या इतिहास आणि नागरिकशास्त्रामधील नागरिकशास्त्र या घटकातील दुसरा धड्याचा स्वाध्याय पाहिलेला आहे. जर तुम्हाला असेच स्वाध्याय पुढे पाहायचे असतील तर या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.